समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, म्यानमारचे दोन पर्यटक ठार. जिल्ह्यातील सदर घटना समृद्धी महामार्गावरील लोकेशन क्रमांक 232/300 डव्हा जऊळका दरम्यान रात्री 2 वाजताच्या सुमारास घडली आहे. मुंबईहून जगन्नाथपुरी दर्शनाला जात असलेली इनोव्हा चारचाकी वाहन क्रमांक MH 01 BB 1215 या वाहनाचे अचानक नियंत्रण सुटल्याने थेट वाहन रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन आदळली आहे. धडकेचा जोर एवढा प्रचंड होता की वाहनाचा पुढील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला आहे. या वाहनात सात प्रवासी होते. या अपघातात मीन ऑग वय 33 वर्ष, मीन चित ऑग वय 13 वर्ष, राहणार म्यानमार देश या दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे, तर चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच जऊळका पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. जखमी जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम येथे उपचार सुरू आहे. प्रतिनिधी रामाकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.